विधानसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतात आपण थेट जाऊया पाटलांनी जे सांगितलं की ते नसताना काय प्रत्येक खात्याच्या ऑफिसची एक व्यक्ती इथं नोंद घेत असते आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला रिप्लाय मध्ये उत्तर येणार आहे ह्याची खात्री आम्ही देतो ग्रामविकास खात्याचे मंत्री स्वतः आहेतच आणि शेवटी अर्थसंकल्प मीच मांडलेला आहे त्याच्यामुळं अनुदान हे ज्या जे काही विभाग आहेत ह्या सगळ्याला म्हणजे मा, माझ्या संमतीनं मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं झालेलं आहे त्याच्यावर सामुदायिक जबाबदारी म्हणून आमच्यावर ही जबाबदारी आहे मी थोडा बाहेर गेलेलो होतो कुठं गेलेलो होतो ते विरोधी पक्ष नेत्याला माहिती आहे कारण सुरुवातीच्या मीटिंगमध्ये विरोधी ते पण आमच्याबरोबर होते मला फक्त तिथं उशीर लागला तुम्ही तुमचं काम झाल्यानंतर लवकर आला मला तिथं जरा वेळ लागला आता आलो मी आता तीन वाजेपर्यंत कुठं जात नाही इथं आता चर्चा सुरू करावी अशी सभागृहाला विनंती विरोधी पक्ष नेते आपण चालू साहेब तुम्ही बसता हे मान्य आहे दोन हजार चौदा सालापासून आणखीन दोन हजार चौदा पासून ज्या सरकारनं आणखीन एक प्रथा बिघडवलेली आहे ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबी मध्ये त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे दो मी स्वतः पाहिलंय दोन हजार आपल्या एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी सभागृहात आहे दोन हजार चौदा पासून मी प्रथा बिघडले एकही सचिव बसत नाही लॉन ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे मुंबईचे कमिशनर बसायचे आता मंत्री उत्तर काय देतात की ते चेंबरमध्ये बसून ऐकतात चेंबरमध्ये बसून हे सगळे अधिकाऱ्यांचे ह्यांनी लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालंय हे साप चुकीचं आहे संबंधित मंत्री बसत नाही सचिव बसत नाही कशाकरता अधिवेशन हवंय कुणी दखल घ्यायची कोणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची अधिकारना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख काढतात काय अधिकारना कशाकरता का हे शा, अधिकारना लढवलंय अधिकाऱ्यांना अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे आणि म्हणून सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय अधिकारी अधिकारी लॉबीत येऊन बसलं पाहिजे ऐकलं पाहिजे लोकांच्या वेता समजून घेतल्या पाहिजेत महाराष्ट्र काय तो इथं बघून घेतला पाहिजे अधिकार नाही एवढं लाडवायचं काय कारण आहे मंत्री झाले इथे अधिकारी असले हे अदृश्य असतात आपण इथे चर्चा करतो आपण कशाला बघतो त्यांच्याकडे कोण बसलोय ते नोंद घेत आहेत ते नोंद घेत आहेत ते आपली नोंद घेत आहेत आपल्या आपण जे जे प्रश्न मांडणार आहोत त्यांना जर उत्तर नाही मिळालं त्यांना जर उत्तर नाही मिळालं तर आपण प्रश्न विचारा आम्हाला परत राईट ऑफ रिप्लाय आपल्याला आहे परत पण पर आपण असं काहीतरी गंभीर काहीतरी चित्र निर्माण करायचं पासून असं झालं पण हे सतत सुरुवातीपासून असंच चाललेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की भास्करराव आपण जो आरोप करताय हा अतिशय चुकीचा आहे ते आपल्या प्रश्नाला जर उत्तर नाही मिळालं तर मग आपण म्हणत आम्हाला पण काही अजून बोलायच्या आधीच आपण कोण लिहिणार आहे कोण वाचणार आहे कोण उत्तर देणार आहे मला वाटतं हे काही योग्य नाही जयंत पाटील अध्यक्ष महोदय गॅलरीत कोण बसणार याचा आम्ही विषय काढला नाही सन्माननीय उपमुख्यमंत्री म्हटले की प्रत्येक डिपार्टमेंटचा एक एक माणूस असतो म्हणून त्याचा उल्लेख झाला आमचा आग्रह आहे शेवटी शेवटचं अधिवेशन आहे शेवटच्या मागण्या आहेत आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय सभागृहात जे सदस्य बोलतात किमान अंदाज तरी येईल मंत्री महोदयांना की काय खरे प्रश्न आहेत नाही सगळे प्रश्न सोडवले तर ठीक आहे पण अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी उपस्थितच राहायचं नाही हे फार चुकीचं आहे आणि त्यामुळे सभागृह स्थगित करावं दहा मिनिटांसाठी आणि सगळ्या मंत्री महोदयांना बोलवावं कितीदा सांगायचं हे सिनियर सिनियर सदस्यांना एक समजत लक्षात येत नाही का वर प्रश्न उत्तर आहे चालू प्रश्न उत्तर चालू आहे त्याला काय अर्थ आहे विरोधी पक्षनेते आपण चालू करावं माझी सभागृहाला विनंती आहे चार वाजता गिलोटी आहे ह्याच्यात वेळ काय वाया घालवत आहे ऐकतोय ना आता अध्यक्ष महोदय सन्मानिय दादा आपण बसला आपल्याचा आम्ही सन्मान करतो परंतु आम्ही प्रश्नोत्तराची यादी काढली त्यामध्ये आरोग्य विभागाच्या मंत्र्यांची वर काम आहे काय आता बसून होते एक मिनिट आता बसून होते आता दोन मिनिटांपूर्वी ते गेले अहो ऐका तुम्ही बसा मंत्री म्हणून जरा उभं राहून बोलू नका तुम्ही जरा बसा हो काय मान्य मान्य विरोधी पक्ष नेते आपण चालू करावं चालू करावं वा, चार वाजता गेलो की नाही यामध्ये टाइम असा होत नाही तुम्ही दहा मिनिटांसाठी सभागृह स्थगित करा आणि मंत्री आल्यानंतर बोलू चार चार विषयाच्या संदर्भातली चर्चा आहे चार विभागाची आणि त्यातले फक्त एकमेव हो मंत्री फक्त एकमेव हो मंत्री आहेत दादा तुम्ही म्हणताय तुमचा आम्ही हे करू आदर करू पण मला सांगा विभागवार चर्चा होत असताना विभागावर जे विषय येतात तुमच्या बजेटमधले जे विषय वेगळे असतात अरे काय तुम्हाला अध्यक्ष महोदय हे केवढे गंभीर आहेत विरोधी पक्षनेत्यांनी या बजेटसाठी मी जवळपास बावन पत्र दिली माहितीसाठी एकाही पत्राचं उत्तर सचिवांनी दिलं नाही एवढी मस्ती यामध्ये आली आहे बासष्ट पत्र दिली अध्यक्ष महोदय मला विधान भवन बजेटसाठी हे गंभीर आहे हे गंभीरता आहे तुमची गांभीर्य आहे तुम्हाला सभागृहाच्या कामाचं अरे काय बोलावं आम्ही आणि म्हणून बोलू द्या विरोधी पक्षनेते म्हणून हे गंभीर नाही आम्हाला आम्हाला सहित आमची मागणी अध्यक्ष महोदय आपण जोपर्यंत मंत्री येत नाहीत तोपर्यंत पण मागण्या मंजूर करा आणि पुढचं विनियोजन बेल घ्या त्यांना बोलायचं नाही आमची तयारी आहे विरोधी नेते आपण चालू करा चालू करा अरे दहा मिनिट आता दहा मिनिट झाले होते की चालू तुमच्या बहुमताच्या बरावर जे करायचं ते करा हीच चाललंय या राज्यामध्ये हेच चालू आहे तुम्ही खरं म्हणजे आहे करा ना आहे काय काम करायचे विरोधी पक्षनेते आपण बोलत राहा बोला बोलवा म्हणून सूचना द्या ना मी निरोचे मंत्री येणार आहेत तोपर्यंत चालू करा विखे पाटील साहेब वरच्या सभागृहात आहेत त्यांचा प्रश्न उत्तर संपल्यानंतर ती येणार आहेत निरोप तिथं हे हो अध्यक्ष महोदय ठीक आहे आज ज्या पद्धतीनं तुम्ही सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही वागताय हे अधिवेशन होत असताना तमा महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न आणि त्या प्रश्नाला न्याय म्हणजे जनतेला न्याय मिळावं अशी आमची अध्यक्ष महोदय इथे येणाऱ्या प्रत्येकांची इच्छा असते अध्यक्ष महोदय मी आता माहिती घेतली अध्यक्ष महोदय किती खोट बोलावं आणि रेटून बोलावं महिला बालकल्याण आणि आरोग्य विभाग ग्रामविकास मंत्री महोदय इकडे लक्ष द्या तुम्ही तुम्ही जे सांगितलं ना ते रेकॉर्डवरून काढून टाका कारण आरोग्य मंत्र्यांचा कुठलाही प्रश्न नाही महिला बाल विकास मंत्र्यांचा कुठलाही प्रश्न वरच्या सभागृहामध्ये नाही एवढं तरी करू नका हो अख्खा महाराष्ट्र महाराष्ट्र अख्खा महाराष्ट्र बघतोय तुम्ही जे रेकॉर्डवर आणलं ना हे चुकीचं आणू नका तुम्हाला विनंती आहे हे खोटं बोललाय अध्यक्ष महोदय हे काढून टाकणार आपण काढून टाकावं अशी माझी विनंती आहे आपल्याला मी तुमच्याकडे माहिती देतोय जर असेल जर असेल सार्वजनिक बांधकाम खात्याचा आणि महिला बालकल्याणचा प्रश्न कुठे गेलाय मंत्री कुठे कुठे आहे अरे महिला हे काय हे यांच्याकडे आहे काय आदितीकडे आहे आदिती बांधकाम नाही महिला बालकल्याण म्हटलं मी नाही महिला बालकल्याण मंत्री आणि आरोग्य मंत्री कामकाज नसून जर मंत्री गैरहजर राहत असतील अध्यक्ष मोदय हो सभागृह कसं चालवायचं चा। आणि तुम्ही आम्हाला सांगणार आम्ही बहुमताच्या जोरावर मंजूर करून घेऊ हे बघा तुम्ही मला सांगू शकत नाही तुम्ही मला असं असे चालणार नाही तुम्ही गप्पूप बसलं पाहिजेत यांना यांना दम द्या मंत्र्याला मंत्र्यांना दाम द्या यांना बसून बोलायची गरज नाही मान्य विरोधी पक्ष नेते आपल्याला विनंती आपण चा, चालू ठरवू राज्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत उपस्थित मंत्र्यांना निरोप दिलेला खोटा बोलतो काय बोला तुम्ही बोला बोलू द्या मंत्र्यांना बोलू दे विरोधी पक्षनेते काय चाललंय सभागृह कसं चालवलंय आपण विरोधी पक्षनेते आपण चालू त्याला जागेवर जायला सांगा त्याला जागेवर सांगा ही कोणती पद्धत आहे नवीनच सदस्यांनी पुढं बसायचं मंत्र्यांनी जागेवर आरडाओरडा करायचा आपण सहन नाही केलं पाहिजे या पत्तीनं विरोधी पक्षनेते आपण चालू नाही एक गिरीश करी विनंती आहे असं तुम्ही मंत्री म्हणून जरा थोडी तरी त्या पदाला ठेवा वारंवार उभं राहू नका तुम्हाला विनंती आहे आता मी मी ऐकून या मंत्र्यांचं ऐकून आपल्याला विनंती आपण त्यांचं ऐकू का मी चालू करा आपण सांगणार आहे जागेवर उभं राहून तुम्ही सूचना द्यायला पाहिजेत मला सांगतायत चालू करा चालू करा चार वाजता गेलो की नाही विरोधी नेते विनंती आहे आपल्याला कन्फूड करा तुम्ही आम्हाला शिकवू नका सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे त्या मंत्री कुठे आहेत लाज वाटत ना म्हणतो आता बोलायला जाणार आहे पुढे लक्ष आहे तुमचे मंत्री कुठे आहेत मोदय अध्यक्ष महोदय आता सभागृहात विरोधी पक्ष नेते जे काही बोलत आहेत किंवा एकंदरीत त्यांना कुणाला काही चर्चा करायची नाही तर मी आता आजच्या ज्या काही डिमांड्स आहेत त्या मागण्याच्या बद्दल मंजुरीच्या करता टाकतो मग काय कधी का, का वेळ असा नाही चालणार अजिबात नाही अध्यक्ष महोदय मान्य विरोधी पक्ष नेते आपण चालू करा चालू करा हा हे सांगून होतो चालू करा विरोधी पक्ष नेते आपण चालू करा हा ही पद्धत नाही विरोधी पक्ष नेते आपण चालू विभागात चालू करा चालू करा दादागिरी विरोधी पक्ष नेते आपण चालू करा हे तुकीच होईल मी मी बसेल लाभी म्हणून मी उठणार नाही मी उठणार नाही करा तुम्ही चालू असेल तर काय बारा वाजून पंचावन्न मिनिट झालेले आहेत विरोधी पक्षनेते आपण चालू करावं हो। जयंत पाटील साहेब अध्यक्ष महोदय सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खरं म्हणजे अध्यक्ष महोदय आले अध्यक्ष महोदय सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी उपमुख्यमंत्री विर... विर... महोदयांनी खरं म्हणजे उरलेले आपले सहकारी ताबडतोब सभागृहात बोलवणं आवश्यक होतं त्या ऐका जरा त्याऐवजी अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री विर... म्हणतात तुम्ही बोलत नसाल तर मी मागण्या मताला टाकतो हा एवढा एवढा उद्दामपणा बरा नाही एवढा उद्दामपणा बरा नाही अध्यक्ष महोदय मंत्री महोदय हजर राहावेत ही मागणी आमची सगळ्यांची आहे शेवटचा अधिवेशन आहे शेवटचा डिमांड आहेत अर्थसंकल्पाच्या मागण्यांवर सगळ्या मंत्र्यांना बोलायचं असतं आणि अध्यक्ष मोदय जर मंत्रीच उपस्थित राहणार नसेल तर ते पण एकच मंत्री उपस्थित आहे उरलेले तीन दोन हजार आहेत अध्यक्ष मोदय म्हणून त्यांना हजर पाहिजे ठीक आहे हे बघा हे बघा अन्य ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी एक मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे त्यांचा आम्ही विरोधी पक्ष नेत्यांना विनंती केली मी जरा बाहेर गेलेलो होतो मला शंभूराज देसाई तिथे आले त्यांनी सांगितलं सभागृह अशी अशी विनंती करते आम्ही ताबडतोब आलो अध्यक्ष महोदय वरच्या सभागृहात प्रश्न उत्तर एक वाजता संपणार आहे आम्ही सभागृहाला विनंती केली की काही मंत्री नाही आहेत ते वरच्या सभागृहात उत्तर देत आहेत त्यांचे प्रश्न लागलेले तेही सभागृह महत्वाचं आहे हेही सभागृह महत्वाचं आहे तोपर्यंत आम्ही मुद्दे काढतोय आता आज चर्चा इथं ग्रामविकास मंत्री आमचे गिरीश महाजन साहेब हजर आहेत बाकीच्या संदर्भामध्ये मी स्वतः बाकीचे मुद्दे काढून घेतो म्हणलंय आणि त्यांच्या जे काही प्रश्न उपस्थित करतील त्याला उत्तर द्यायला सरकार म्हणून आम्ही आहे आणि इतर पण सात आठ मंत्री सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय आहेत माझी विनंती होती की वा चालू करा मला पुन्हा मी विरोधी पक्ष नेत्यांना विनंती केली त्याच्यामध्ये बराच वेळ गेला अध्यक्ष हो महोदय म्हणून नायला जास्त मी म्हणलं की जर तुम्हाला चर्चा करायची नसेल तर मग मताला टाकू का म्हणजेच मांडू कि का किंवा मंजूर करा म्हणून बाकी काही आम्हालाही कळतंय लोकांचे प्रश्न असतात आमची आमची विनंती आहे की बाबा आता कामकाज सुरू करावं विरोधी नेत्यांनी ने सांगावं